नमस्कार मंडळी, मला तुम्हाला काही फरक दाखवायचा आहे. जसं की आपला हा ऊस आहे पूर्ण ठिबकवरती आहे आणि याचं खताचं नियोजन पूर्ण ठिबकद्वारेच केलेलं आहे आपण. आणि आपला या 2 वर्ष अगोदरचाही याच क्षेत्रात ऊस होता, लावण होती तीही, आणि त्या लावणीलाही 120 दिवस झाले होते पूर्ण. आणि ह्या आता ज्या तुम्हाला दाखवतोय ह्या लावणीलाही 120 दिवस पूर्ण झालेले आहे. पण क्षेत्र तेच आहे, जे खतं माती आड करून दिली होती त्या लावणीला, जुन्या लावणीला 2 वर्ष अगोदर त्याला माती आड खतं दिली होती, फवारण्या त्याच घेतल्या होत्या, आळवण्या त्याच घेतल्या होत्या. आणि ह्या वर्षी फरक काय केला आहे, फक्त आपण ठिबक केलं आहे आणि जी खतं दिलेली आहेत ते सगळे ड्रीपमधूनच दिलेली आहेत खतं. तर तुम्ही ऊसामध्ये त्याच तेवढ्या दिवसाच्या ऊसामध्ये फरक बघू शकताय. आता हा ऊस माझ्या डोक्याला लागतोय आणि जो तुम्हाला दुसऱ्या स्क्रीनमध्ये जो दिसतोय तो लहान आहे, तो कमरे एवढाच आहे ऊस. म्हणजे क्षेत्र तेच आहे, आळवण्या फवारण्या त्याच घेतल्या होत्या आणि जी मात्र खतं दिली होती त्या ऊसाला, ह्या दुसऱ्या स्क्रीनमधल्या ऊसाला आपण कमरे एवढ्या ऊसा आहे त्या ऊसाला आपण माती आड खतं दिली होती आणि या ऊसाला आपण सगळे ड्रीपमधूनच खतं दिलेली आहेत, दुसरे वरचे खतं नाहीत दिलेली. तर फरक बघू शकता तुम्ही, म्हणजे ठिबकमध्ये आणि याच्यामध्ये फरक पाहू शकता तुम्ही. म्हणजे ठिबक किती इम्पॉर्टंट आहे आपल्या ऊसासाठी वगैरे, उत्पादनात वगैरे फरक पडतो आपला. ह्या आपल्या लावणीला 120 दिवस पूर्ण झालेले आहेत. 3 आळवण्या, 4 फवारण्या आणि दिवस 50 पासून आपण पुढं दर आठवड्याला आपण 5 kilo urea, 5 kilo ammonium sulphate, 2 kilo potash, 2 kilo 12-61-0 आणि फॉस्फरिक ॲसिड हे देतो आहोत आपण खतं दर आठवड्याला. आणि ऊसाची फुटवे जर बघायचं म्हटलं तर आता हा एकच रोप आहे, पण यामध्ये फुटवे जर पाहिले आता त्या बाजूचं रोप हे आहे, त्या बाजूचं हे रोप आहे, हे रोप आहे. तर कमीत कमी माझ्या अंदाजेनुसार 15 ते 20च्या मध्येच फुटवे आहेत. आपण आता मोजून दाखवतो तुम्हाला. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 18 फुटवे आहेत एकाच ठिकाणी.
इथेही तेवढेच आहेत. आणि जाडी पाहिली तुम्ही तरी बऱ्यापैकी जाडी आहे आणि सगळे फुटवे वरती आलेले आहेत. बारीक फुटवा राहिलेला नाही आता ह्याच्यात. आणि थोडं तण झालंय, तर हे माती लावायच्या वेळेस निघून जाईल हे तण. आता आपल्याला याला माती लावून घ्यायची, मोठी भरणी करायची, त्यावेळेस हे मधलं तण निघून जाईल. आणि फुटव्यांची संख्या तेवढीच आहे सगळीकडं. हे पहा, प्रत्येक रोप पहा. धन्यवाद.